नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण एकदम सॉफ्ट, अगदी नरम नरम असे मेथीचे ठेपले बनवतोय. हे ठेपले गव्हाचं पीठ आणि मेथीपासून बनवलेले असल्यामुळे पौष्टिक आहेत. नाश्त्यासाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी आणि तुम्ही कुठे बाहेरगावी प्रवासाला जात असाल तर 3 ते 4 दिवस टिकत असल्यामुळे सोबत घेऊन जाऊ शकता. तर लगेच आता हे कसे बनवायचे ते आपण पाहूया. मेथीचे ठेपले करण्यासाठी सर्वात आधी एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आपण जे पोळी चपातीसाठी रोज वापरतो तेच पीठ मी घेतलं आहे. आणि यामध्ये आता 2 टेबलस्पून मैदा घालूया. मैदा घातल्याने हा ठेपला लाटायला सोपा जातो, अगदी भरभर पुढे सरकतो, पाहिजे तेवढा आपल्याला पातळ लाटता येतो. आता 1 कप मेथी घालूया. मेथी मी आधी निवडून नंतर धुवून चिरून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं एकत्र करून घेऊया. कोरडे जिन्नस सगळे मिक्स करून घेतल्यानंतर आता 2 टेबलस्पून दही घालायचं आहे. तर दही घातल्यामुळे हे ठेपले छान नरम होतात, अगदी मऊसूत राहतात. 1 चमचा तेल घालून आता हे सगळ्या पिठाला चोळून घेऊया आणि नंतर पाणी घालून आता पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवून घेतो त्याप्रमाणेच पीठ भिजवून घ्यायचंय. तर फार सैलही नाही आणि फार घट्टही नाही, हे असं पीठ मी भिजवून घेतलंय. शेवटी थोडंसं तेल लावून एकसारखं करून घेऊया, म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो. आणि असंच आता 15 मिनिट झाकून ठेवूया. आता 15 मिनिट झाली आहेत. परत या पिठाला थोडंसं मळून घेऊया आणि नंतर याचे गोळे करून घ्यायचेत. तर आधीच गोळे करून घेतले म्हणजे एकसारख्या आकाराचे ठेपले तयार होतात. तर साधारण आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 14 ते 15 तयार होतात. तुम्ही साईज कसा ठेवता आणि किती पातळ लाटतात त्यावर किती होतील हे अवलंबून आहे. एक गोळा घेऊन आता त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचंय आणि अगदी पातळ असं लाटून घ्यायचंय. गरज पडली तर वरून कोरडं पीठ लावायचंय आणि उलट सुलट करून छान पातळ असं लाटून घेऊया. तर अगदी भरभर हा पुढे सरकतोय. मैदा घातल्यामुळे लाटायला अजिबात त्रास होत नाहीये.
तर इथे मी आता हा लाटून घेतलाय. एवढा पातळ ठेवला आहे, जितका पातळ ठेवला तेवढा हा खायला छान लागतो. आणखी एक आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. तर गोळा घेऊन थोडासा मळून घ्यायचा आणि मग गरजेप्रमाणे पीठ लावून लाटून घ्यायचं. तुम्ही हवं तर याला एखाद्या डब्याच्या झाकणाने कट करून घेऊ शकता, पण मी असेच लाटून घेतले आहेत. तवा पण चांगला गरम झालेला आहे. यावर सुरुवातीला अगदी 2 ते 3 थेंब तेल घालूया आणि एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. असं केल्याने या तव्याला नॉनस्टिकसारखं लेअर तयार होतं आणि मग तुम्ही चपाती, पोळी किंवा हा ठेपला बनवला तरी तो चिकटत नाही. तर तेल फक्त आपल्याला पहिल्यांदाच लावायचं आहे. यावर आता हा ठेपला घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि 1 मिनिट झाला की मग पलटून घ्यायचा आहे. थोडासा वरून कोरडा व्हायला सुरुवात झाली आहे, तर आता पलटून घेऊया आणि तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप काहीही लावू शकता. दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने मी अर्धा अर्धा चमचा तेल लावलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हा आता छान भाजून घेऊया. पातळ असल्यामुळे अगदी पटकन भाजल्या जातो. तर आता हा भाजून झालेला आहे. दुसरं पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर आता सगळे ठेपले बनवून तयार आहेत. आंब्याच्या लोणच्यासोबत, दह्यासोबत, अगदी लोण्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. प्रवासात घेऊन जाण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. 3 ते 4 दिवस टिकत असल्यामुळे फिरायला जाताना आवर्जून मी हे ठेपले आणि आंब्याचं लोणचं घेऊन जाते. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतात. तर तुम्हालाही आजची ही ठेपल्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.